श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेवा
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
चांगलं वाचलं ते तुला बेस्ट बिनचूक वाचलं.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. जिच्या नखा भरून मदन सांडावे वाळून पाहता जिचे कमल वदन चंद्रला जोडिया मुख.
चंद्र लागोनिया अधोमुखा. या ठिकाणी काय झालं, हे आलेले बाजारातले सर्व काही यात्रेकरू या तारामतीकडे नजर गेलेली आहे आणि म्हणले, अरे हिच्या नखावरून सूर्य ओवाळून टाकावं, तिच्या चेहऱ्यावरून चंद्र ओवाळून टाकावं, एवढं सुंदर ही स्त्री आहे आणि कोण्या निर्दयाने या बाजारामध्ये विक्रीला मांडलेली आहे, असं हे यात्रेकरू कुजबुजू लागले.
ओ ग्राहिके पातरी बहुते वृद्ध कुंटिनी आल्या ते देखून या सौंदर्य अद्भुत सुवर्ण देती कुंटिनी.
हो ते या ठिकाणी अशा प्रकारे असणारा सगळे यात्रेकरू त्या ठिकाणी जमले, बघू लागले, सुंदर स्त्री अशा प्रकारे आणि सगळे बघू लागले. पण सोनं द्यायचंय, कुणाची ताकद होईना. मग तिथं काय झालं, एक कुंठिनी व्याभिचार करणारी कळवा तीन त्या ठिकाणी आली. म्हणले काय सांगावा, म्हणले स्त्री असणारी चांगली सुंदर आहे, वाटल तेवढा मी म्हणले पैसा देणार आणि माझ्या घरी असणार ही नेणार.
तो विश्वामित्र म्हणे एक भार सुवर्ण देणे तव ती कुंटिनी अवश्य म्हणे आताची देते
या लोका या ठिकाणी असणारा हा विश्वामित्र म्हणजे ब्राह्मण रूपी विश्वामित्र बोलू लागला, हे कुंठिनी या स्त्रीची किंमत असणारी एक भार सुवर्ण आहे आणि एक भार सुवर्ण दिल्याच्या नंतर
गुळाचा अलकून ठेवा.
आणि लगेच असणार देणार आहे असं म्हणल्याच्या नंतर ही कुंठिनी, कुंठिनी म्हणजेच असणार ही स्त्री म्हणू लागली की आताची आता असणारा मी एक भार सोनं द्यायला तयार आहे, ही स्त्री असणारी मला द्या.
तारामती करी रुदन धरी विश्वामित्राचे चरण नाविकावे कुंटिनी लागून पदर पसरून मागते.
तारामती कारण योग्याच्या खुणा योगीच जाणत असे. जरी तारामती रोहिदास राजा हरिश्चंद्र जरी असलं स्वप्नामध्येही दान दिलेलं असलं तरी यांना माहिती होतं हा बाबा कोण आहे आणि त्याला असणारा छळ करण्यासाठी आलेला आहे. म्हणून तारामती म्हणू लागली, पदर पसरला, हे विश्वामित्र ऋषी महाराज, ब्राह्मण देवा नाही म्हणली, ओवी डबल घ्या. ती म्हणली, हे विश्वामित्र महाराज, की बाबा ही कुंटिनी आहे आणि अशा प्रकारे माझ्या सत्वाला हानी होईल, ती वाटेल ती कामच मला करायला लावेल, म्हणून तुम्ही माझ्यापेक्षा हिच्यापेक्षा 2 पट सोनं घ्या, पण दुसऱ्याला ऐका, या कुंठिनीला विकण्याचं कार्य करू नका, एवढंच मागणं तुम्हाला मागते.
नाही, चलू द्या, नाही, चलू द्या, चलू द्या, हा, चलू द्या.
नाही, त्यांना डबल आहे.
तो काल कौशिक ब्राह्मण पुसे विश्वामित्राला घोडा, तो म्हणे कबार सुवर्ण हिचे घेईल वेळा.
ए वा, इतक्यात विश्वामित्र हा ब्राह्मण कौशिक ऋषी जो आलेला आहे, कौशिक ब्राह्मण जो आलेला आहे, त्याला बोलू लागला, ही जर आणि स्त्री तुला विकत घ्यायची असल तर एक भार सुवर्ण आणि मी घेणार आहे, असं तो बोलू लागला.
कौशिक ब्राह्मण.
तेने तत्काळ सुवर्ण राशी केली विश्वामित्रा पाशी, हाती धरले तारामती चाल घराशी म्हणून.
कौशिक नावाचा ब्राह्मण आहे, यानं म्हणल्या बरोबर डोळ्याची पापणी लवती न लवती इतक्यात एक भार सुवर्ण या ब्राह्मणाला, विश्वामित्र रूपी ब्राह्मणाला दिलं, तारामतीच्या हाताला धरलेला आहे आणि ब्राह्मणानं आपल्या घरी नेलेला आहे. आणि त्यानं विचार केला होता, कारण सज्जनाचे मुख्य लक्षण ब्रह्मस्वरूप स्वय आपण जग देखणे पूर्ण ब्रह्म. त्याला वाटलं ठीक आहे, ही स्त्री सुंदर आहे, पण केवळ आपल्या इथं देवपूजाचं कार्य करण्यासाठी काम येईल, फुलं फुलं आणून देईल, असं त्याच्या मनामध्ये वृत्ती होती. म्हणून त्याला ती मिळाली. त्यानं सोनं दिलं, तारामतीच्या हाताला धरलं आणि आपल्या घरी घेऊन गेला.
तो झाला हाकार लोकरडती समग्र, म्हणती परमचांडाळ विश्वामित्र सती पवित्र विकली.
हो हो, या ठिकाणी असणारा सगळे लोक पाहणारे जे होते सगळे हाहाकार करू लागले, मोठमोठ्यानं धाय मोकळून रडू लागले. एवढी आणि सत्यपतिव्रता स्त्री आहे, याच म्हणजे विश्वामित्रानं आणि स्वतः म्हणजे पैशासाठी आणि विकलेली आहे, असं सगळं कुजबुजू लागले.
विप्रे तारामती नेली ते क्षणाय रोहिदासाकडे पाहोळा, आश्रू आले राजाचे नयना अधोवदन सुंदर.
हो, या ठिकाणी असणारा तारामती असणारा कौशिक रूपी ब्राह्मणाला घेऊन गेला आणि इकडं रोहिदास बाळ असणारा रडू लागलेला आहे, कारण आई गेल्याच्या नंतर हा लहान लेकरू होत, मोठमोठ्यानं रडू लागला, डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागलेलं आहे. आणि त्याच ब्राह्मणानं पाहिलं मागं फिरून, गाय जशी वासराकडे पाहते त्याप्रमाणे ब्राह्मणाची नजर मागं गेली तर हे लहान लेकरू मोठमोठ्यानं रडू लागलेलं आहे. आणि त्याच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये असणारा थोडा द्रव निर्माण झालेला आहे.
तारामती परतोने पाहिला याचे वदान, हे आता दुर्लभ चरण अंतर देखी मज लागी.
या ठिकाणी तारामती आणि आपल्या मालकाकडे पाहू लागलेली, राजा हरिश्चंद्राकडे पाहू लागली. आता काही खरं नाही, मला जर असणार याला विकत घेतलेलं या ब्राह्मणानं, आता हे दोघंही असणार माझ्यापासून दुरावले, अंतरले आणि ते कधी मला नजरेला पडणार नाही, म्हणून त्या ठिकाणी मोठमोठ्यानं रडू लागलेली आहे.
कौशिक म्हणे चल बहिणी, हेरी गज बजली देवी हरिणी, लागली रायाच्या चरण्यात आसवी धरणी बिजतसे.
हो हो, या ठिकाणी असणार आहे कौशिक ऋषी ब्राह्मण हिचा गैरवर पाहून म्हणला, हे माय बहिणी, चल म्हणले तुला मी आता ऐकत घेतलेला आहे, तू माझ्या घरी चल. असं बोलल्याच्या नंतर तिनं या राजा हरिश्चंद्राला साष्टांग नमस्कार केलेला आहे, नतमस्तक झालेली आहे आणि काय करू लागली?
बाळा म्हणे हरिचंद्राला गुणे मी पाहिलं मातेचे वदान, हेरू म्हणे बाल संपूर्ण तुटला जाणार ऋणानुबंध.
हो हो, या ठिकाणी बाळ असणारा रोहिदास बाळ बोलू लागला आहे आणि वडिलाला बोलू लागला, हे ताता, हे बापा, आता आपली आई आणि माझी आई चाललेली आहे, त्या ब्राह्मणाच्या घरी गेल्याच्या नंतर मला कधीही नजरेला पडणार नाही, आता मी तिचं असणारा दर्शन घेतो, ऋणानुबंधन माझ्या आईचा आणि माझा तुटलाय असं वडिलाला बोलल्याच्या नंतर वडील काय बसले असतील का? अहो त्या ठिकाणी असणारा स्पंदू स्पंदून राजा हरिश्चंद्र रडू रडू लागला.
रोहिदास म्हणे ताताय मी पाहून येतो मागुताय, राजा म्हणे तत्वता भेटून येईल करी.
हो, राजा हरिश्चंद्र म्हणू लागला, बाबा त्या ब्राह्मणाचं ऋण असणार आपल्याला फेडायचं आहे, आपण दोघं आता उरलेलो आहे, ताबडतोब तुझ्या आईला जाऊन भेट, नाहीतर तिच्या बरोबर जातील, तो ताबडतोब आपल्याकडे ये, आपण या ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे, म्हणून ताबडतोब भेटून ये असं आणि रोहिदास बाळाला राजा हरिश्चंद्र बोलू लागला.
मग बाळ धावा नवा आहे माते समने उभी आहे, माझा सोडून या जननी कोठे जाते
हो या ठिकाणी लगेच रोहिदास बाळ असणारा धावत पळत असणारा गेलेला आहे. गेल्याच्या नंतर हे आई, हे आई थांब म्हणले, तू कुठं चाललेली आहेस मला सोडून, आणि या ठिकाणी असणारा मी तुला भेटायला यायला लागलेलो आहे, असं मोठमोठ्या रोहिदास बाळाने रडू लागलेला आहे.
तारामती ब्राह्मणाची म्हणत आहे, माझा बाळा येतो की धावतो, पानात नाही दादात कंदी घाली मिठी देवाय.
हो हो, या ठिकाणी कारण या राजा ब्राह्मणानं, कौशिक रूपी ब्राह्मणानं ही तारामती हाताला, डाव्या हाताला धरलेली आहे आणि आपलं चाललेली होती आणि घेत जसं एखाद्या गायीच्या गळ्याला धाव बांधतो आणि आपण बाजारावरून विकत आणल्याच्या नंतर घरी नेतो, त्याप्रमाणे हाताला धरलेला या ब्राह्मणाला पुढे घेऊन चाललेला आहे. इकडं बाळ रडत रडत मागून यायला लागलेला आहे. तारामतीची नजर मागे गेलेली आहे. ब्राह्मणाला बोलू लागले, ब्राह्मण देवा आहे भाऊ, आणि हा असणारा माझं बाळ मागून रडत रडून तर येऊ लागलेलं आहे, थांबा म्हणले थोडं एक क्षण, मला या ठिकाणी असणारा पाहणा फुटलेला आहे, त्याला पाजावं एक वेळेस वाटू लागलेला आहे, म्हणून एक क्षण थांबा, ते बाळ माझं धावत पळत येऊ लागलेलं आहे, असं बोलू लागले.
स्थान घातला बदल कमळी करे मुखतयाचे कुरवाई, ब्राह्मणाची म्हणे ते वेळा ताताय काय काय
हो, या ठिकाणी असणारा पहा तारामती असणारा ते बाळ धावत आलेलं आहे. त्याला एक पहाणा पाजलेला म्हणजे असणारा त्या ठिकाणी पाजू लागलेली आहे आणि पाजत असताना एक आणि त्या ठिकाणी गैरवरून या ब्राह्मणाला बोलू लागली, हे ब्राह्मण देवा, हे माझं लेकरू असणारा म्हणले आता कोणीतरी विकत घेणार आहे, आता तुम्ही मला तर असं वाटतं की मला जसं विकत घेतलंय तसं म्हणले काय किंमत याची ठरवते त्याला सुद्धा बरोबर तुम्ही विकत घ्या.
याचे काय ते द्रव्य देई, एवढे बाळ विकत घेई, म्हणून लागली बाई काल कौशिकाचे ते दवा.
काल कौशिक हा रूपी ब्राह्मण होता, ह्या वाराणसी क्षेत्रामध्ये राहणारा होता, चांगला ज्ञानी होता आणि त्याला असणार कारण तारामती पायावर डोकं ठेवलेलं आहे. ब्राह्मण देवा, एवढं काय याचं द्रव्य असेल तेवढं द्या, पण एवढं माझं बाळ असणार इकत घ्या, माय लेकराचे असणारे ताटातूट करू नका, तुम्हाला पुण्य लागल, तुम्हाला चांगलं होईल, आशीर्वाद मिळेल, असं त्या ठिकाणी बोलू लागले.
वत्साने गाई मिळवावी एके ठाई, कुरंगिणी पाडाचा पायी बिघड न करी महाराजा.
म्हणून हे ब्राह्मण देवा म्हणजे गाय आणि वासरू जर चुकलेला असणार तर दोन्ही एकमेकांना भेटवावं. तसं मी आणि माझं बालक असणारा तो दोघा या अरण्यामध्ये चुकलेलो आहोत, पण तुम्ही असणारा आम्हा दोघांची भेट करून द्या. अशा प्रकारे आणि ती मोठमोठ्या गहिवर करू लागली आणि विनंती या ब्राह्मणाची करू लागली.
कृपा उपजली ब्राह्मणासाय परतून याना किराया पाशी म्हणे याने कराची मी विकत घेईना.
हो, लगेच असणार, कारण दया कृपेचा सागर असणारा हा कौशिक रूपी ब्राह्मण असं म्हणल्याच्या नंतर त्याच्या अंतःकरणाला थोडी मायेचा पाझर फुटलेला आहे. लगेच वापस असणारा ताड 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 करीत असणारा या राजापाशी आलेला आहे. आल्याच्या नंतर राजाला म्हणू लागला, ह्या रोहिदास बाळाला असणारा मीच विकत घेतो असं तो बोलू लागला.
त्याच्या नवार सुवर्ण ब्राह्मण तात्काळ देवोड दोघाची चालीला घेऊन आपुली हात दडा.
त्याचा असणारा अर्ध भार सुवर्ण असणार किंमत जी ठरली होती हे दिली आणि रोहिदास बाळ हा ब्राह्मण आणि घेऊन चाललेला आहे.
हरिचंद्र म्हणे नारायणाय आता भेट कैसी दोघा जणा म्हणून करी रोदना हरिचंद्र राणा सत्वधीनाय.
हो जना, हो, या ठिकाणी असणारा माय आणि लेकर हे दोघेही एका मार्गाने निघालेले आहे आणि निघाल्याच्या नंतर इकडे राजा हरिश्चंद्र मनामध्ये विचार करू लागलेला आहे, आता तारामती आणि रोहिदास बाळ असणारा या मार्गाने गेलेले आहे, मला आता कल्पांत गेला तरी भेटणार नाही आणि यांची ताटातूट झालेली आहे, म्हणून मोठमोठ्यानं रडू लागलेला राजा हरिश्चंद्र.